Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे ही साडी बनवलेली आहे गुढीपाडवा स्पेशल. तुमची कन्या देखील खूप सुंदर दिसेल. हे बघा, आपण लास्ट व्हिडिओ बनवला होता गुढीच्या साडीचा आणि आता ही बनवली आहे आपण लहान मुलीची म्हणजेच बेबी साडी, म्हणजेच की कल्पना साडी. पूर्वी याला कल्पना साडी म्हणायचे. हे बघा तुम्ही, खूप सुंदर दिसते. मिऱ्या वगैरे याच्या खूप छान अशा आलेल्या आहेत. हा काठ आपण अटॅच केलेला आहे इकडे आणि इथे तुम्ही पदर बघू शकता. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हे बघा फुग्याच्या स्लीवचं. आज हाच व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे फ्रेंड्स. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. तर चला मग बघूयात आपण याची कटिंग आणि स्टिचिंग. चला तर फ्रेंड्स, आता आपण या साडीची कटिंग करूयात. ही एक काठपदर साडी आहे, तुम्ही कोणतीही साडी इथे यूज करू शकता. आणि सर्वप्रथम आपण अस्तर घेऊयात. अस्तर अशा पद्धतीने आपल्याला फोर फोल्ड करून ठेवायचं आहे. मापानुसार घ्यायचं आहे फ्रेंड्स. तुम्ही जर मोठं माप असेल तर ही जी घडी आहे ती मोठी घ्या, म्हणजे रुंदीला जो आहे ते फॅब्रिक जास्त येईल आणि परकरचा जो घेर आहे तो चांगला येईल. तर अशा इथे हिशोबाने मी एकदम छोटं माप बनवते, त्यामुळे इथे उंची आहे साडीची बावीस इंच आणि कमरेच्या साईडला जेवढी पण तुमची कंबर आहे, आता समजा इथे वीस आहे तर वीस मध्ये मी वीसचा चौथा भाग केलाय पाच इंच आणि दीड इंच त्याच्यामध्ये ऍड केलेत. असे साडेसहा वर मार्क करून खाली संपूर्ण तिरपा आकार देऊन अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय. तर फ्रेंड्स, हा परकर झालाय साडीचा. आता अशा पद्धतीने पदराच्या साईडने तुम्हाला चार ते साडेचार मीटर ची साडी जी आहे ती कट करून घ्यायची इथे आणि अशा पद्धतीने उंची टाकून घ्यायची आहे. फ्रेंड्स, इथे ही पूर्ण साडी जी आहे ती एक सारखीच आहे, याला कोणत्याही प्रकारचा पदर वगैरे असा काही वेगळा नाहीये. तर आता ही साडी आपण कट करून घेऊयात चार साडेचार इंचापर्यंत. उरलेल्या साडीचं फ्रेंड्स आपण नंतर पुन्हा एकदा एक ड्रेस बनवणार आहोत त्याचा घागरा वगैरे. तर पदरासाठी आपण इथे उंचीच्या डबल घ्यायचंय, मार्क करून घ्यायचं इथे. त्यानंतर फ्रेंड्स, हा परकर जो आहे तो दोन्ही साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. खालच्या साईडने सुद्धा डबल फोल्ड देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर फ्रेंड्स हा परकर असा सुलटा ठेवून घ्यायचा आहे. त्याआधी नेसत्या पदराकडून आपल्याला एक अशी डबल टिप मारून घ्यायची, डबल फोल्डेड. त्यानंतर हा परकर जो आहे तो अशा पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा आहे, सुलटा करून असा सरळ ठेवून घ्यायचा आहे. साडेचार वर एक मार्क करून घ्यायचा आहे फ्रेंड्स. आणि ही जी लाईन आहे ती अशी पूर्णपणे सरळ आखून घेऊयात, म्हणजे जे आपण जॉईन करणार आहोत नेसता पदर तो सरळ जॉईन केला जाईल. तर अशा पद्धतीने याला वरतून ठेवून एक टिप मारून घ्यायची आहे. फ्रेंड्स, खालचा जो पदर आहे तो सोडून द्यायचा आहे, फक्त एकच हा, हा जो पदर आहे त्यालाच आपल्याला स्टिच करायचा आहे, खालच्याला नाही. तर हे पहा, इथे आपण ही टिप मारून घेतलेली आहे. आणि आता संपूर्ण कंबरेला आपण ही जी साडी आहे ती पूर्ण स्टिच करून घेऊयात अशी गोल. तर हे पहा, जिथे आपण जॉईन केलेला होता नेसता पदर त्याच्यापेक्षा थोडंसं पुढे घ्यायचं आहे आपल्याला दोन अडीच इंच. आता हे बघा, आपली टिप मारून झालेली आहे. आपण जे जॉईन केलेला होता नेसता पदर त्यापेक्षा दोन अडीच इंच पुढेच घ्यायचं आहे. आणि पदराचा जो पॉइंट आहे तो करून घ्यायचा आहे आपल्याला पुन्हा एकदा, कारण खडू दिसत नव्हता म्हणून मी पुन्हा केलंय. उंचीचे डबल घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये अजून तुम्ही चार पाच इंच ऍड केलेत तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे थोडासा पदर असा मोठा होईल. आणि नेहमीसारख्या मिऱ्या टाकून घ्यायच्यात उरलेल्या साडीच्या. हे बघा, इथे खूप सुंदर अशा मिऱ्या दिसत आहेत याच्या. फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि फ्रेंड्स प्लीज कमेंट नक्की करा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला की नाही ते. तर पदराच्या साईडला फ्रेंड्स असं जे आहे वरती तिथे सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे मिऱ्यांच्या ठिकाणी, जो वरच्या साईडला पदर येतो, कारण तिथे काठ येत नाही, आपण उंचीचं कट करून घेतो त्यामुळे. आणि ते झाल्यानंतर मिऱ्या अटॅच करून घेतलेल्या आहेत आपण. आणि त्यानंतर बघा फ्रेंड्स, इथं साडी ही जी आहे खूप सुंदर आहे झालेली आहे. आता वरचा जो नेफा आहे तो बघूयात आपण. जेवढी आपली कंबर येईल त्याच्या दुप्पट आपल्याला एक इंच ऍड करून घ्यायचं इथे. तर साडे चौदा येत होतं तर मी इथे साडे पंधरा घेतले आणि चार इंचाची ही पट्टी आणि रुंदीला साडे पंधरा इंच काढून घेतले. साडीचा पण हा आपण एक तुकडा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचा आहे फ्रेंड याला, हे साडीच्या कापडाला अस्तरचं, आणि मध्य करून घ्यायचा आहे त्याचा. त्यानंतर ते जे आपण नेफापट्टी काढलेली होती ती आतल्या साईडला ठेवून साडी ही वरच्या साईडला ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे पूर्ण.
तर हे पहा, पूर्ण स्टिच झाल्यानंतर हे जे आपण पुढच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेलं, एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं होतं ना, ते एक्स्ट्रा इंच एक इंच पुढे सोडूनच आपल्याला शिवायचंय. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स याला टिप मारून घ्यायची आहे आणि साईडला अशा पद्धतीने डबल टिप डबल फोल्डेड करायचे फॅब्रिक आणि त्यावर टिप मारून घ्यायची आहे. हे बघा इथे अशा पद्धतीने जसं आपण रेग्युलरली नेफा जोडतो त्या पद्धतीने. आता आपल्याला एक छोटा फोल्ड देऊन एक इंचाचा हा असा मोठा फोल्ड देऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये आपण नाडी इन्सेट करू शकू. तर हे बघा इथे अशा पद्धतीने नेफा जसं आपण नेहमी जोडतो त्याच पद्धतीने आपल्याला नाडीसाठी वरती फोल्ड करून घ्यायचंय. फ्रेंड्स, जर काही कळालं नाही तर तुम्ही आम्हाला मेसेज करून पण विचारू शकता. तर हे बघा इथे ना आपला बेल्ट जो आहे वरचा तो छानपैकी रेडी झालेला आहे. आणि इथे फ्रेंड्स काठ लावून घ्यायचा आहे साडीचा उरलेला, त्या साय वरच्या साईडला सुद्धा काठ अटॅच करून घ्यायचा आणि पदराला पण. तर आता आपण ब्लाऊजची कटिंग करूयात. ब्लाऊज उंचीला मी इथे दहा इंच घेतलेला आहे, शोल्डर चार इंच ठेवलेला आहे आणि मुंडा उतार पण मी इथे चार इंच ठेवते. सात इंचावर मार्क केली आहे फ्रेंड्स मी इथे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा इथे इथे गळ्याची रुंदी दीड इंच ठेवूयात आपण. फ्रंटचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. पुढचा नेक वगैरे तुम्हाला ज्या आकाराचं ठेवायचं तुम्ही ठेवू शकता. बॅकचा पण जो गळ्याचा आकार आहे तुम्हाला जो आवडेल तो ठेवू शकता. मी इथे बॅक हुक केलेले आहेत, मागे मी मटका गळा टाकलाय. तर हे बघा इथे आपलं हे ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते अस्तर कटिंग झालेलं आहे. आता मेन फॅब्रिक सुद्धा कट करून घ्यायचंय. हे पाहू शकता तुम्ही इथे. आता मी स्लीव्ज कट करते फ्रेंड्स फुग्याची. तर इथे हे फॅब्रिक जे आहे ते फोर फोल्ड करून ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने स्लीव्हचे फ्रेंड्स आपले बरेचसे व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की स्लीव कशी करायची ते. इथे मी फुग्याची स्लीव करते आहे आणि अशा पद्धतीने आपण चुन्या टाकून घ्यायच्यात स्लीवला. हे बघा इथे तुम्ही छान अशा चुन्या रेडी होतील. खालच्या साईडला सुद्धा बाहीच्या चुन्या करायच्यात आणि त्या अशा पद्धतीने विरुद्ध बाजूला करायच्यात, म्हणजे जो फुगा आहे तो खूप छान दिसेल. तर दीड ते दोन इंचाची अशी एक पट्टी काढून घ्यायची आहे आणि ती खालच्या साईडनी जॉईंट करून वरच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसते फ्रेंड्स हे.
लहान मुलींना ही फुग्याची स्लीव खूप छान दिसते. हे बघा इथे अशा पद्धतीने यावरती मी लेस लावते. हे बघा खूप छान अशी दिसते फ्रेंड्स ही लेस. तुम्ही ही साडी नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आपले बरेचसे व्हिडिओ अशा पद्धतीचे अपलोड झालेले आहेत. रेडी टू वेअर साडी, गाऊनचा व्हिडिओ, ड्रेसचा व्हिडिओ, अशा पद्धतीने भरपूरसे व्हिडिओ आहेत फ्रेंड्स. तुम्ही चॅनलला व्हिजिट करू शकता आणि तिथे बघा. आणि फ्रेंड्स तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा इथे लटकन पण रेडी करून घेऊयात आपण. आणि तुमची ही साडी रेडी झालेली आहे. खूप सुंदर दिसेल फ्रेंड्स यात तुमची कन्या. हे बघा. चला तर मग भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.